मोठी बातमी. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घडामोडी घडणार असल्याचे दिसून येतंय. कारण राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दोन्ही गट एकत्र येणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यासाठी Sharad Pawar गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे अजित पवार गटाच्या आमदाराला भेटल्याने या सगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर जयंत पाटील यांनी केलेले विधान महत्त्वपूर्ण ठरत आहे. अजित पवारांसोबतच्या युतीविषयी बोलताना जयंत पाटील म्हणाले, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तसेच पुढे बोलताना जयंत पाटील म्हणाले की, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळाला. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडी अंतर्गत लढलेल्या दहा जागांपैकी आठ जागा जिंकल्या, असेही त्यांनी म्हटले. दरम्यान जयंत पाटील यांनी पुढे युतीविषयी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस फक्त रायगडमधून जिंकू शकली, तर बारामती आणि शिरूरमध्ये प्रतिष्ठेची लढाई हरली. जयंत पाटील म्हणाले की, राष्ट्रवादीची दोन पक्षांमध्ये विभागणी झाली आहे. दोघांची स्वतःची निवडणूक चिन्हे आहेत. दोघांमध्ये युतीचा प्रश्नच उद्भवत नाही.